हे गाईज, स्वागत आहे तुमचं डॉली व्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल घेऊन आलेले आहे. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक रेसिपी, पण ती रेसिपी मी बनवणार नाही आहे, तर ती रेसिपी बनवणार आहे निखिलेश. तुम्ही बरोबर बघताय, तर आजची रेसिपी बनवणार आहे निखिलेश. तर ती कोणती रेसिपी बघणार आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली आज आमचा प्लॅन झाला आणि आज निखिलेश बनवणार आहे, म्हणून मग मी विचार केला की का आज आपण ब्लॉग करू नये, तर म्हणून मी तुमच्यासाठी ती रेसिपी घेऊन येत आहे. तर तुम्हीही बघा ते ती रेसिपी कशी होणार आहे ते. चला तर मग आपण बघूयात. कांदे वगैरे हे सगळं निखिलेशनीच कट केलं आहे, मी काहीच करून दिलेले नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता ही रेसिपी कशी होणार आहे ते आपण नक्कीच बघू, कारण की रेसिपी तशी karle तसे कडूच असतात, पण आता बघू निखिलेशच्या हाताने कसे होतात.
कारले असं
भात आणि चपात्या मी आधीच करून ठेवल्या आहे, आता फक्त रेसिपी बाकी आहे. का
चांगलं
हे karle काय करायचे आता?
हे मस्त उभे चिरून घेतो चार भागात.
ठीक, तर आता
एक ग्लास पाणी मीठ टाकून घेतलं.
काय करतोय? हां,
karle याच्यात उकडवायला ठेवून द्यायचे, वाफवायचं म्हणजे थोडेसे
किती मिनिटं?
साधारण सात आठ मिनिटं. मग त्या अर्धे भाजीत हे करायचे.
हां, भाजीत पूर्ण होतील ना ते, शिजतील ना.
हो शिजतील, नाही तर मग गाळून द्यायचे.
आणि ही रेसिपी निखिलेशने बघितली आहे आता यूट्यूबवर आणि रेसिपी बघूनच त्याला karle खा, तर मग आता हे सगळं काही निखिलेशनेच केलं आहे. इथे karle बॉईल होत आहे. तर आता काय करायचे?
आता हे शेंगदाणे आणि हे तीळ हे भाजून घ्यायचे.
हां
दोन्ही एकत्र केलं तरी चालेल.
हां टाक ना मग एकत्र.
थोडेसे लालसर दिसतंय का?
हो, गॅस फास्ट कर.
गॅस खूपच कमी झाला.
आता ही रेसिपी झाली तर आपल्याला काही ताण राहणार नाही स्वयंपाकाचा. निखिलेशच बनवत जातील सगळ्या रेसिपीज.
आता मला सुट्ट्या आहे ना कामाला, म्हणून करतोय मी. बोर होतोय मला रोज रोज काय. मला
असं काही नाही आहे, बनवू शकतो तू रोज, पण कधीतरी मला पण नवीन हाताची टेस्ट.
मला असं वाटतंय की काहीतरी शेंगदाणे भाजा,
काही नाही, गा गॅस फास्ट कर आणि मग
कारण शेंगदाण्याला लागतच नाही. काढू का दोन मिनटं, कारण शेंगदाण्यावरती राहतं ना.
चालू आहे.
तीळ आणि शेंगदाणे एकत्र केले ना आपण, शेंगदाण्याला ना चटकाच लागत नव्हता आणि तीळ जळत चालले होते ते.
ठीक आहे, काही हरकत नाही आहे, मी काही सांगणार नाही आहे, सगळं तू तुझ्या मनाने करायचं आहे.
हो ठीक आहे, तुला नाही आवडलं ना तू खाऊ पण नको, मी दोन दिवस खाईन.
<laughs> बघूयात आपण. आता कांदा घ्यायचा आहे. इकडे
सर्व मला माहिती काय घ्यायचं काय नाही.
सगळं काही घेतलंय, सगळं काही कापून निखिलेशनेच घेतलंय, मी काहीच केलं नाहीये. आता परत शेंगदाणे आम्ही भाजून घेतोय.
झाली.
हम्म.
आता आपल्याला भाजायचं आहे. तेल टाकते थोडंसं, लागलं तर टाकू आपण.
आता काय काय भाजू?
थोडंसं लालसर खोबरं आणि त्यातच मग लगेच तुम्ही कांदा टाकून घ्यायचा. कारले पण झालेले वाटत आहे बरं का मामा.
हम्म, बंद करून टाक ना मग.
उगीच उगीच त्याचा गाळ होईल नाही तर.
हा बंद कर,
थोडा स्पून देते.
बंद करून टाक आता ते.
ठीक आहे, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, खाऊन घेऊ.
थोडं मोठं कर गॅस.
तेल कमीच आहे का?
नाही असू दे ना तेवढंच,
कांद्याला पण लागेल. कांदा ब्राऊन करायचा आपण. ओ my God,
काढून घे.
काढायचा नाही तो. बरं ठीक आहे, नंतर चव बिघडून जाईल तशी जळून जाईल. कांदा आहे कापलेला, तुम्ही बारीकच करायचा म्हणून कसा आहे कापला तरी चालेल. मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे त्याला.
ते पण सोबत टाकून दे ना, अद्रक लसूण.
दोन मिनिटं. मला काय फार एक्सपिरियन्स नाही आहे, करतोय करतोय मी, थोडं चुकतो पण.
हा ठीक आहे.
कांदा आता मस्त ब्राऊन झालेला आहे, बस झाला.
आता याच्यानंतर काय करायचंय?
सांगतो हा, सर्व सांगतो, थांब. इतकं गरम गरम चटके लागताय, तुम्ही कसे लोक करता काय माहिती.
हे सगळं वाटून घ्यायचं ना आता.
हो आता बघ, हा लसूण आपलं सॉरी लसूण, कांदा आणि अद्रक आणि खोबरं हे मस्त ब्राऊन भाजले आपण.
हम्म, आलं लसूण. हां हम्म
त्याला थोडं थंड होऊन देऊ.
हम्म
थंड झालं की मग याचं वाटण घालू, तोपर्यंत गॅस ऑफ करू.
हम्म, ठीक आहे, ओके. आता तोपर्यंत मग ते दुसरं वाटून घे घेतलं असतं ना.
हो, असे शेंगदाण्याचे साल काढायचं सांगितलंच नाही आपण. सर्वच निघाले पाहिजे असं काही नाही.
आता हे आपण सगळं वाटून घेऊ आणि मग पुढची स्टेप करू. हम्म, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे नाही.
लागलं तर आपण आहे ना परत टाकू.
जिरे, थोडा जिऱ्यांचा तडका,
जिरा फोडणीला थोडासा जिरा टाकला आहे, मोहरी टाकली सॉरी.
मोहरी.
त्याच्यानंतर आपण
हे बघा मस्त आपण आहे ना वाटण करून घेतलं. हे मिक्सरमध्ये केलं, पाट्यावरती केलं पाहिजे.
ना जाऊ दे आता, पाटे कोणी वापरत नाही, मिक्सरला सगळे वापरतात.
गॅस कमी करून टाकायचा. मग आता ही जर रेसिपी चांगली झाली तर मग चिकनची पण रेसिपी बनवशील का तू?
हो, मला सुट्टी असली जरा.
चिकनचं काळं कालवण. हां ठीक आहे. तर गाईज आमचा आहे ट्रॅव्हल बिझनेस आणि आम्ही एजंट पण आहोत.
कारले
कोणाला गाड्या वगैरे लागल्या तर ते पण आम्ही प्रोव्हाइड करतो कुठे जाण्यासाठी. हा मसाला चांगला भाजून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा.
तेल सुटेपर्यंत.
दादा, आज तू फिर आमच्या इथं जायचंय का खेळायला आहे इथं?
हा पिलू,
आता पाऊस झाले, सगळे गेले ते दुकानदारी बंद झाले.
एकदा जाणार.
पावसाळ्यात ना
इथे लुसी बसली आहे.
दादा, आता तू आज तू कडे जायचं?
लुसीचं रोजचं काम आहे हे. जेव्हा मी स्वयंपाक करते तेव्हा ती बसून राहते.
हो गाईस, हाय, कसे आहात तुम्ही?
बघा आता छान असं तेल परत सुटलंय.
बघा माझी आमची लुशी.
थोडंसं आणखी फ्राय होऊ दे ना छान.
बघ बघा गाईस, आज माझे हे ना डॅडी हे करताय, जे- जेवण बनवताय.
कुकिंग
हो तू खाशील ना?
तर तुम्ही बघा आता आम्ही खाई.
कडू असतं पण कारलो तरी पण.
कडू हे कडू हे प्रत्येकाकडून नाही बनत.
हा,
हां बघू आता दाडाच्या हाताने कसं बनणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, मी चाललो.
हम्म, खमंग वास येतोय.
असं वाटतं खूप छान होणार
आता झालंय मसाला.
परतून.
हम्म. टाक आता काय टाकायचं.
आता आम्ही सर्व एक ताटातच घेऊन ठेवलोय. मिरची, हळद, घरगुती मसाला, धने पावडर, काळा मसाला, चवीनुसार मीठ.
हम्म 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 हम्म.
आता हे सर्व त्या मसाल्यात परतून घ्यायचं परत.
वास तर मस्त येतोय. आता बघूयात आपण खाऊन. तुम्हाला देणार आणि एकदम जेन्युइन कुकिंग देणार आहे आम्ही, असं काही नाही.
मी खरंच सांगणार पण कडू झाले का हे झालं,
कारलंय त्यामुळं ते थोडं तरी कडू होणारच, असा माझा एक्सपिरियन्स तरी आहे. म्हणजे माझ्या
पण माझी कुकिंग करायची सुरुवातच कारल्यापासून झाली. जर छान झाले तर बाकीचा स्वयंपाक मी तुझ्यापेक्षा छान करू शकतो,
<laughs> हां ठीक आहे चालेल. माझंच थोडा ताण कमी होईल. कारल्यामधल्या बिया आम्ही काढतोय कारण की त्या हां
कारण त्या दाताखाली येतील ना कसं तरीच लागेल ते.
काही नाही, मग त्याच्यामध्ये आपण थोडंच होऊ देऊ ना, जास्त गाळ नाही होऊ द्यायचं. पाच एक मिनटं ठीक.
पण कारलं ना गाळ झाल्यावर चांगलं लागतं.
हां नाहीतर ते कडू.
सर्वच नाही काढत बसायचं बरं बिया, जेवढा इझिली निघतील तेवढं काढायचं, नाही तर मग कारले आपण जसे कापले ना
हम्म हम्म
ते खराब होते. मसाला बघा किती छान झालाय बघा, दिसतोय का?
हम्म.
यातच डायरेक्ट कारले टाकून द्यायचे.
हम्म. आणि ते पाणी गरम केलेलं कधी आताच टाकायचं ना पाणी?
हम्म, आताच टाकायचं आहे, पण मग थोडं
ठीक आहे. हम्म.
झालंय का?
हो, पाणी बघून घ्या आपल्याला ग्रेव्ही किती लागती.
थोडंसं गरम केलंय पाणी. आपण दोघंच आहे म्हणून आपण थोडंसं टाकू.
बस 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 बस, खूप जास्त पण नको आहे आपल्याला.
मग छान झाले तर खायला. सकाळी खाशील ना माझ्या हातचं.
मग उद्या परत बनवू ना.
रोज रोज कारले.
कारले उरले.
अगं आपल्याला ते थोडं शिजवायचं आहे, पाणी लाखावं लागेल. कमी आहे पाणी, मग तेव्हा ते घट्टच होईल ना
मम्मा भूक लागली.
हो बनतोय, डॅडा बनवतोय आज छान छान कारल्याची रेसिपी.
ठीक आहे, एवढं लवकर बनव. ठीक.
त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी ॲड करतोय आणि मग ते झाल्यानंतर आपण टाकणार आहोत हे जे आपण तीळ आणि शेंगदाणे अजून काय टाकलं होतं त्याच्यामध्ये, ते आपण सगळं टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
वाटण. पण आहे ना मीठ तू बघायचं आहे ह्याच्यामध्ये.
हम्म.
मिठाचा अंदाज मला येणार नाही, म्हणजे तुझा हातभार लागेल थोडासा.
नको नको, माझा कशाला हातभार लागेल.
मग खारट झालं तर खायचं.
नाही, जसं पण झालं तसं बघावं लागेल ना.
चला आता मी तुम्हाला दाखवतो वाटण. एक तीन नाही, ते घट्ट होण्यासाठी टाकू.
किती टाकायचं? सगळंच टाकून दे ना, त्यातच नाही समजणार, ते शिजल्यावर समजेल ना किती.
जाऊ दे, थोडंसं वेडावाकडं झालं खाऊन घेऊ.
तर सगळं टाकून झाले. तिखट नव्हतं म्हणून आम्ही थोडीशी अर्ध्या चमची मिरची पावडर टाकली आहे.
ग्रेव्ही तर एवढी छान आहे ना,
आणि निकलेशनी टेस्ट करून बघितले, एकदम छान झाले. आता आपण
खरोखर ग्रेव्ही तर आवडली मला, फक्त कारल्याचं बाकी राहिलंय चेक करायचं.
आता आपण बघूयात. थोडंसं झाकून ठेवू ना, अजून थोडीशी घट्ट व्हायला पाहिजे ग्रेव्ही.
हे बघा कारले
थोड्या वेळ पाच मिनटं झाकून ठेवू. आता ग्रेव्ही होऊपर्यंत पाच मिनटं होऊपर्यंत मी माझ्या लुसीला माझ्या लुसीला जेवण देते.
छोटं आहे, हे छोटं आहे,
तर आता ग्रेव्ही शिजेपर्यंत मी लुसीला जेवण देते आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करू. तोपर्यंत ग्रेव्ही पण आपली छान.
खूप मोठा
तर आता आपलं झाली आहे भाजी आणि आपण घेतले जेवण वाढून. तर आता मी खाऊन दाखवते तुम्हाला. मी खाऊन बघते आता कारलं कसं झाले आणि मग तुम्हाला सांगते रिव्ह्यू. ग्रेव्ही तर खूप छान झाली आहे. तर आता मी मस्तपैकी खाते आणि मग तुमच्याशी बोलते.
कारला कडूच असतं.
Niyansh, तुला कसं वाटलं कारलं डॅडाने बनवलेले?
छान आहे.
आणि कारलं छान झाले का?
कारलं पण छान.
आवडलं तुला?
हो हो, पण थोडंसं तिखट आहे.
खूप आवडलं. तिखट आहे, ठीक आहे. नेक्स्ट टाइम आपण कमी तिखट टाकू. ओके.
ठीक आहे, बाय.
तुझं काय म्हणणं आहे निखिलेश?
छान आहे. आणि शेवटी कारला आहे ना कडूच असतं, आणि एवढं पण कडू नाही बरं का.
हम्म. छान झालेले. आता next time Chicken बनवू काळ्या मसाल्याचं, हो ना?
Yes guys. हो गाईस, आणि मला भात तू आवडला.
हो खरंच गाईज खूप छान टेस्ट झाली आहे, खूप छान बनवलेले आहे.
पिऊ.
आता नेक्स्ट टाइम तुम्हाला मी निखिलेशकडून बनवून देईल काळ्या मसाल्याची भाजी, ते पण चिकनची. तर मग आता आम्ही जेवण करतो आणि मग हां बोल.
खरोखर बरं का छान झाली, मला वाटलं नव्हतं पण छान होईल, एकदम खरोखर छान झाली.
हो हो गाईस, एकदम टेस्टी आहे.
लावू ना दार मग सरक गलुसी.
नाही, मला काय दिसत नाही.
तिकडं लाईट आहे बघ.
हॅलो गाईस,
काय बाई, तुमच्या घरी पॉटी करता आली का तुम्हाला?
सवय झाली कधी कधी.
हा तर गाईज आम्ही काल रात्री अचानक माझ्या लहान नंदेकडे गेलो. घरापासून थोड्याच अंतरावर त्यांचं घर आहे आणि यांचं पण खूप दिवसापासून चाललं होतं, म्हणून मग आम्ही काल अचानक त्यांच्या घरी गेलो रात्री.
मम्मा ऑन करू का?
तर ही फुटेज तिकडचीच आहे.
नको सोड.
ये तिकडं.
आ फटका का मारतीये? तुझ्या दुश्मन आहे, भाऊ आहे तुझ्या. फटका मार.
ही कोण बोलती रे? ए निवड्या,
हे काय झालं?
बाय, मी चाललो.
फर्स्ट ब्लॉग मध्ये हे झालं.
त्याच्यात त्याच्यात जाऊन
काय तुझा?
मला हिचं नाव काय?
कियारा.
हिचं नाही, हिच्यापेक्षा छोटे, हिचं नाव दीक्षा.
हा?
हे ते तर दाखव.
असं करती.
तुझ्यासारखी दिसते ना तुझी बहीण?
हा
नाही.
मला काय बोलते?
तिला म्हणते, तुला घेऊ का? चल म्हणा.
त्याला घेऊ का? घेऊन जाऊ.
चाल कर ना असं.
चल ऐ चल, तिकडे घेऊन जाऊ. अरे जा, जा, मारी छू छू छू.
कोणाला?
कोण?
तू आणि कोण?
तुला कोण घाबरतो?
हा
तुला आवडतं?
तू कोणाला घाबरतो रे? मला मारेल कोणाला? हा, या घाबरता तू तेवढ्या पुरतं तेवढंच ऍक्टिंग करतो. हा, परत जैसे ते.
काय गाडी झोप तू पण.
फक्त
खोकती कसं कसा खोकला येतोय तुला?
अगं बाई,
दाखव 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 कसं.
अगं बाई.
दाखव दाखव दाखव.
परत एकदा किट्टू.
काय तो?
दाखव की किट्टू परत.
कसं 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 करते, कसं करते बाल, कसं करतो?
किट्टू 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 किट्टू.
असं करते.
कसं कसं?
परत कर.
किट्टू.
माझी किट्टू आहे, परत कर.
तू कर.
परत कर.
तू कर.
चला. अगं बाई.